नमस्कार, मी Dr. Lungade. आज आपण मातीतून प्र प्रसारित होणाऱ्या हेल्मिंथिसचा म्हणजे जंताचा प्रतिबंध आणि नियंत्रण कसे करावे हे बघणार आहोत. प्राथमिक प्रतिबंधामध्ये स्वच्छतागृहाचा उपयोग करणे, बाहेर स्वच्छास न जाणे, हात धुणे मुख्यतः जेवणापूर्वी आणि स्वच्छानंतर, जोडे किंवा बूट घालणे, स्वच्छ सुरक्षित पाणी, फळे आणि भाज्या पाल्या धुवून घेऊनच वापरावे, व्यवस्थित शिजलेले अन्न आपण ग्रहण करावे, स्वच्छ पाणी प्यावे, अन्न झाकून ठेवणे. दुय्यम प्रतिबंधामध्ये आपण जंतू प्र प्रादुर्भावासाठी उपचार करतो. अल्बेंडाझॉल ही गोळी आपण घेतो. यामध्ये आपण राष्ट्रीय कृमी विरोधी दिवसाकरिता औषधाचे व्यवस्थापन करत असतो. अल्बेंडाझॉल चारशे मिलीग्रामची एक गोळी दोन वर्षावरील विद्यार्थ्यांना आपण देतो. दोन वर्ष ते एकोणावीस वर्षापर्यंत एक गोळी आपण देतो. गोळी घेताना मुलांनी ती चावून घ्यावी, आवश्यक असल्यास थोडे पाणी प्यावे. डिवर्मिंगच्या दिवशी अंगणवाडी केंद्रात पिण्याचे शुद्ध पाणी असावे. अगदी लहान मुलांना गोळी देताना आपण चमच्यामध्ये दाबून त्याचा भुगा करून देतो, जेणेकरून ती गळ्यात अडकणार नाही आणि सोबत पाणी देतो. ही अल्बेंडाझॉलची गोळी देण्याच्या आधी मुलांनी जेवण केलेले असावे, जेवणानंतरच द्यावी ती. आणि जे विद्यार्थी आजारी आहे, ताप आहे, त्यांना आपण त्या दिवशी गोळी न देता त्यांची ताप शमन झाल्यानंतरच ती गोळी देतो.